वरणगावमध्ये हिंदू मुस्लिम एकता अशी टिकून राहावा म्हणून हे कार्यक्रम, चांगला कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि त्यामध्ये वरणगावचे सर्व पक्षांचे प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते सर्व इथे जमलेले आहे. त्यांचा पण मी सर्व नगर परिषदेच्या वतीने मी त्यांचा बी आभार मानतो. रोजा अफ्तारी म्हणजे फक्त हे जमा होणं नाही आहे, ह्याच्यामध्ये एका आत्मामध्ये भूक कशी लागते आणि आता भुका माणूस कसा राहू शकतो, त्याचं एक उदाहरण म्हणजे रोजा ठेवण्याची गरज आहे. सकाळ ते संध्याकाळपर्यंत अन्नाचा व पाण्याचा एक अन्न न घेता सर्व समाज बांधव याच्यामध्ये उपवास ठेवतात. हे खरोखरच हे मोठा काम आहे. मी परत नगरपालिकेच्या विनंती करतो की असाच कार्यक्रम ठेवत जाय आणि हिंदू मुस्लिम एकात्मता इथे टिकायला पाहिजे, म्हणून मी सर्वांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर परिषदेच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याचं औचित्य साधून या ठिकाणी रोजे इफ्ताराच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. ज्या पद्धतीने हिंदू बांधवासाठी श्रावण महिना पवित्र असतो, त्याच पद्धतीने नवरात्र उत्सवाचे जे काही उपवास असतात ते जसे पवित्र असतात, त्याच पद्धतीने मुस्लिम बांधवासाठी हा महिना अत्यंत पवित्र अशा स्वरूपाचा असतो. एक महिनाभर मुस्लिम बांधव इमाने एतबारे परमेश्वराची प्रार्थना करून सकाळी लवकर उठून परमेश्वराची आराधना करतात आणि दिवसभर उपाशी तापाशी राहून पाण्याचा एक घोट देखील न घेता या ठिकाणी उपवास ठेवत असतात. अशा या पवित्र रमजानाच्या मी सर्व मुस्लिम बांधवांना तसेच हिंदू बांधवांना देखील उद्याच्या गुढीपाडव्याच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ईदच्या देखील मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
नगर परिषदेच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं रोजा इफ्तार पार्टीचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण राजकीय पक्षाचे पदाधिकारी, संपूर्ण समाजसेवक इथे उपस्थित आहे. रमजान महिन्याचं पवित्र काय असते, पवित्र हे या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला त्या माध्यमातून याच्यात मिळत असते. वरणगाव शहरात अनेक वर्षापासून हिंदू आणि मुस्लिम एकता ही त्या माध्यमातून इथे सुरुवात झालेली आहे. अशा ज्या रोजा इफ्तार पार्टीच्या माध्यमातून आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव इथे जमतो आणि एक गावाच्या सलोख्याचा, एकतेचा संदेश त्या माध्यमातून याच्यामध्ये देतो. जसा मुस्लिम समाजाच्या दृष्टीने रमजान महिना महत्त्वाचा आहे, तसा हिंदू समाजाच्या दृष्टीने सुद्धा दिवाळी हा सुद्धा सण महत्त्वाचा आहे. अशा या दोन्ही सणात एकमेक आपण एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारचं एकोप्याचं भावना या वरणगाव शहरामध्ये इथे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. संपूर्ण मुस्लिम बांधव एक महिना अत्यंत निर्जळ स्वरूपाचा उपास या याच्यामध्ये करत असतात. त्याकरता मी या रमजान महिन्यानिमित्त वरणगावकरांच्या वतीनं या संपूर्ण मुस्लिम बांधव आणि उद्या होणाऱ्या या गुढीपाडव्याला, हिंदू समाजाच्या या गुढीपाडव्याला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
या वर्षीसुद्धा अक्सानगरमध्ये या हॉलमध्ये नगर परिषदतर्फे रोजे इफ्तार पार्टीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला असून आज हा पवित्र रमजान, मुसलमानांचा रमजान महिना हा पवित्र रमजान महिना असतो. ज्याप्रमाणे हिंदू समाजामध्ये नवरात्रीचा उत्सव असतो की 9 दिवस उपवास करून प्रत्येक दिवशी उपवास असतो, त्याप्रमाणे 30 दिवस उपवास करून निरंतर उपवास असतो. आणि हा या रमजान महिन्यामध्ये ते त्यांच्या जे इच्छा असतात, आकांक्षा असतात, आज 12 महिन्यामध्ये हा पवित्र रमजान महिना असल्यामुळे त्यांचा पुण्याचा हा महिना असतो. ते यामध्ये सदिच्छा देतात, लोकांना शुभेच्छा देतात, लोकांच्या भावना चांगल्या म्हणून त्या लोकांना आशीर्वाद देतात. असा पवित्र महिना आहे. त्या पवित्र महिना हा रमजान महिन्याच्या निमित्त जो नगर परिषदेने हा जो कार्यक्रम ठेवला, वास्तविक पाहता हा इथे एक पद्धतशीर कार्यक्रम ठेवायला पाहिजे होता. 7-8 दिवसापूर्वी हा पवित्र चिठ्ठ्या छापून लोकांना रीतसर छापायला पाहिजे होता. परंतु असो, पुढच्या वर्षी हे चिठ्ठी दुरुस्ती करून नगर परिषदेने भव्य दिव्य असं पत्रिका छापून मुसलमान, हिंदू मुसलमान एकता कशी राहील या दृष्टीने कार्यक्रम ठेवला आहे. या पवित्र महिन्याच्या निमित्त सर्व मुस्लिम समाजांना माझ्या परिवारातर्फे, माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संबोधन करतो.
रमजान ईद आपले रोजा इफ्तारीचा प्रोग्राम नगरपालिकेतर्फे ठेवण्यात आलेला आहे. सर्व हिंदू मुस्लिम समाज एकत्र येऊन रोजा इफ्तारी केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व हिंदू आणि मुस्लिम समाजाला पुढे गुढीपाडवा आणि ईद निमित्त मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.